shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहता News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून भर रस्त्यात तरुणांनी तिचा हात पकडून लज्जा उत्पन्न होईल असे वाईट वर्तन केल्याचा प्रकार सोमवारी रात्री नगर शहरात घडलाय. या प्रकरणी पीडित मुलीने मंगळवारी पहाटे दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी तरुणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पसार झालेल्या दोन अनोळखी तरुणांचा शोध पोलीस घेत आहेत. शहरातील गौरवनगर फकीरवाडा परिसरात ड्रेनेज लाईन वारंवार तुंबत आहे. त्यामुळे मैला मिश्रित पाणी रस्त्यावर वाहते. त्याचा परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. वारंवार तक्रारी करूनही महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे ड्रेनेज लाईन तत्काळ दुरुस्त करावी अशी मागणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या जिल्हाध्यक्ष सुरेखाताई सांगळे यांनी आयुक्तांकडे केली आहे. होल्डिंग कोसळून मुंबईत झालेल्या दुर्घटनेनंतर महापालिका प्रशासन सतर्क झालं असून गेल्या 10 ते 12 दिवसात केलेल्या पाहणीत शहरात 100 पेक्षा जास्त होल्डिंगची मुदत संपूर्णही त्याचे सांगाडे तसेच उभे आहेत. अशा अनधिकृत होल्डिंगवर अतिक्रमणाविरोधात पथकाच्या माध्यमातून कारवाईला प्रारंभ करण्यात आला. शहरातील क्लेरा ब्रुझर मैदाना परिसरात महामार्गालगत असलेल्या 3 होल्डिंगचे सांगाडे मंगळवारी अतिक्रमण विरोधी पथकाने काढून टाकले. पथकाचे प्रमुख आदित्य बल्लाळ व क्षेत्रीय अधिकारी रिवाज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. शहराच्या वैभवात भर घालण्याच्या दृष्टिकोनाने ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या विकासाचा अनेक वर्षांपासूनचा प्रश्न सोडवण्यासाठी नुकतीच केंद्र सरकारच्या संरक्षक मंत्रालयाच्या सचिवांबरोबर बैठक होऊन त्या किल्ला विकासाच्या 95 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मान्यता मिळाली आहे. राज्य सरकारमार्फत या संदर्भात राज्य समंजस कराराचाही पहिला टप्पा झाला आहे. तर येत्या काही दिवसात प्रत्यक्षात कामास सुरुवात होईल असे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जाहीर केलं आहे.
राहत्या घरात लोखंडी अँगलला गळफास घेऊन युवतीने आत्महत्या केली आहे. साक्षी अमोल ठाणगे असं आत्महत्या केलेल्या युवतीचं नाव आहे. नगर तालुक्यातील देहरे शिवारात ठाणगे वस्तीवर ही घटना घडली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दिलेल्या खबरीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून दरम्यान साक्षीने कोणत्या कारणातून गळफास घेतला याची माहिती समजू शकलेली नाही. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.